स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे कालभैरव जयंती. या कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कालभैरव जयंती व्रताच्या दिवशी भगवान शंकराचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. असे मानले जाते की बाबा कालभैरवांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर करतात. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवाची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूत पिशाच यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागत नाही. कालभैरवाची कृपा आपल्यावरती सदैव राहते. कालभैरवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथाची पूजा देखील अपूर्ण मानली जाते. पंचांगानुसार अष्टमी तिथी 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:07 सुरू होईल, तर ती 23 नोव्हेंबरला संध्याकाळी 7:56 असेल. उदय तिथीनुसार 23 नोव्हेंबरलाच आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपताच नाव घेत नाहीत. आता संकट येणारच नाही असं तर होणारच नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. आपल्याला कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी, आपल्याला आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची पाहिजे तशी प्रगती होण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायलाही विसरू नका. या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आता आपल्या इथे जवळपास जर कालभैरवाचं मंदिर नसेल तर तुम्ही घरी देखील ही पूजा करू शकता. सकाळी उठल्यानंतर आपण आपला उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे, आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणीही शिंपडायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी घरामध्ये शिंपडावं, यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्याला घराबाहेरच राहते, आपल्या घरामध्ये प्रवेशही करत नाही. तसेच आता या दिवशी आपल्याला कालभैरवाची पूजाही करायची आहे. मग कालभैरवाची पूजा ही सायंकाळीच केली जाते. अगदी तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळीही करू शकता किंवा सायंकाळी जर शक्य असेल तर आवर्जून ही पूजा तुम्ही सायंकाळीच करायची आहे. अगदी घरी जरी केली तरी पण चालेल, पण आता आपल्याला जिथे काल भैरवाचं मंदिर असेल तर तेथे जायचं आहे किंवा तुम्ही घरी भगवान भोलेनाथांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तेथे बसून ही पूजा केली तरी पण चालेल. प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचाच किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता यानंतर आपण रोज जी काही पूजा करतो ती देवपूजा अगदी करून घ्यायची आहे आणि आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचंही आहे. आता हे कालभैरव अष्टक आपण 11 वेळा म्हणायचं आहे आणि हे म्हणतात आपण मोठ्यानेही म्हणावं, त्यामुळे कालभैरवाचा आशीर्वाद हा आपल्यावर प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडा आहे ती निघून जात असते. असे म्हणतात या दिवशी भरपूर ठिकाणी चौमुखी दिवा देखील प्रज्वलित केला जातो. यामुळे देखील आपल्या घरामधील इडा पिडा ही दूर होते असे म्हणतात. तर आता आपण हा चौमुखी दिवा कसा बनवायचा, तर तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीची पंती जर चौमुखी नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता आपण कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर त्या कणकेमध्ये आपल्याला हळदच टाकायची आहे. चौमुखी दिवा तयार करायचा आहे. त्याला 4 वाती या आपल्याला ठेवायच्या आहेत. तसेच यामध्ये शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावरती हळद कुंकू अर्पणही करायचं. त्यानंतर त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्ही देवघरामध्ये पहिल्यांदाच ठेवायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकूही लावायचं आहे. फुलं वाहायची आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, तर तुम्हाला थोडेसे काळे तीळही घ्यायचे आहेत. आता हे काळे तीळ घेतल्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि यानंतर हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये थोडे थोडे करत टाकायचे आहेत. आता हे काळे तीळ टाकून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. कारण की भगवान भोलेनाथांना रुद्ररूप हे कालभैरव आहेत. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण कष्ट मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मग मुलं अभ्यास करून त्यांना पाहिजे तसे मार्क्सही मिळत नाहीत किंवा अभ्यासात त्यांचे लक्षच लागत नाही, मुलं घरामध्ये रागवतात, भांडण करतात किंवा त्यांना वाईट संगत लागलेली आहे. जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांना सांगायचे आहे.
आणि तुमची इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा दिवा आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपण उत्तर किंवा ईशान्य दिशेलाच ठेवायचा आहे. तुमचं देवघर जर ईशान्य दिशेला असेल तर ईशान्य दिशेलाच देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित ठेवला तरी पण चालेल. आता हा दिवा आपण सायंकाळी प्रज्वलित करायचा आहे. मग सायंकाळी 5 किंवा 6 नंतर असा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. तसेच या दिवशी कालभैरवाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. काही ठिकाणी तर व्रतही देखील केलं जातं. आता कालभैरवांना आपण नैवेद्य दाखवताना वांग्याची भाजी तसेच बाजरीची भाकरी, कांद्याची एक फोड आणि त्याचबरोबर लिंबू असा नैवेद्य आपण दाखवायचा. मग असा नैवेद्य तुम्ही अगदी देवपुढे देखील ठेवू शकता. देवघरामध्ये हा नैवेद्य ठेवू शकता किंवा जर कालभैरवाचं मंदिर जवळ असेल तर तेथे तुम्हाला हा नैवेद्य अर्पण करू शकता. कालभैरवा जेव्हा मंदिरामध्ये तुम्ही जाल तर तेथे जिलेबी देखील दान केली जाते. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्ही 1.25 किलो जिलेबी देखील दान करावी. आपण जर या दिवशी 1.25 किलो जिलेबी दान केली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. आपल्या घरामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते पूर्णतः दूर होतं अशी मान्यता आहे. आता आपण या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केला आहे, तो कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि तेवढा वेळच जर शक्य नसेल तर आपण जेव्हा झोपायला जातो त्या अगोदर त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही एखाद्या झाडाखालीही ठेवू शकता की जेणेकरून एखादा पक्षी हा दिवा खाऊन जाईल. किंवा जर की जसे करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये तरी हा दिवा प्रज्वलित प्रवाहित केला तरी पण चालेल. त्यामुळे आपल्याला कालभैरवाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होत असते. आणि हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. वर्षातून फक्त एकदाच ही संधी मिळते की जेव्हा आपल्याला कालभैरवाचे रुद्ररूप बघायला मिळते. आणि कालभैरवांनी जर रुद्ररूप घेतले तर ते संपूर्ण नकारात्मकता दूर करतात अशी मान्यता आहे. तसेच वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीचा कालभैरवाची यथासांग ही पूजा आता आपल्याला येथे कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटत असते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करते आणि आपल्या घरांची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. ती देखील एक प्रकारची वाईट शक्तीच आहे. ही वाईट शक्ती दूर होण्यासाठी देखील आपण या दिवशी हा उपाय करायचा आहे. या दिवशी कालभैरव मंदिरामध्ये जाऊन काळे उडीद, काळी उडदाची डाळ तसेच काळे तीळ हे आपण तेथे अर्पण करायचे आहेत. तसे तेथे मोहरीच्या तेलाचाही दिवा लावायचा आहे. अगदी तेथे एका दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल टाकलं तरीही चालेल. यामुळे गृहदोष तो दूर होतात आणि शत्रू देखील तुमचं बरं वाईट करू शकणार नाहीत. तसेच आपण कालभैरवाच्या मंदिरामध्ये तेथे बसून आपण कालभैरव अष्टक देखील 11 वेळा म्हणायचं आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आपण जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील तुम्ही कालभैरवांनाच सांगायची आहे. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच आपण जेव्हा कालभैरवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेतो तेव्हा आपण तेथे नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे व दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केलेला आहे, जी काही सेवा केली आहे तर ती सेवा फलदायी ठरत नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.